जय हिंद, नमस्कार. मी बोरसे गुरुजी. आमचा आम आदमी पार्टीमार्फत शाळा पाहणी मोहीम सुरू आहे आणि त्यामध्ये आम्ही शाळांच्या अडचणी कोणत्या आहे, खोल्या चांगल्या आहेत किंवा पडायला आलेल्या आहेत, कारण देशामध्ये काही दुर्दैवी घटना घडल्या त्या पुन्हा घडू नये यासाठी हा सर्वे आम आदमी पार्टीने हाती घेतलेला आहे. आज आम्ही वरुड वाघ, जे पिंपळगाव रेणुकाईला लागून आहे, भोकरदन तालुका, जालना जिल्हा या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणची अवस्था आज अशी आहे की काही वर्षापूर्वी या ठिकाणी थोडासा कॅमेरा फिरवा, 1 ते 7वीपर्यंत, पहिली ते 7वीपर्यंत वर्ग इथं होते, परंतु याला कोणाची नजर लागली आणि ही आता इथं फक्त 4 वर्ग आहे, फक्त 4 वर्ग आहेत, 14 खोल्या आहे एकूण. तर 14 खोल्यामधल्या या सर्व खोल्यांची अवस्था अतिशय दयनीय वाईट आहे. दोनच खोल्या चांगल्या आहेत आणि या दोन खोल्यामध्ये 4 वर्ग बसतात, एका एका खोलीमध्ये 2-2 वर्ग. परिसर अतिशय मोठा आहे, जवळजवळ एका एकराच्या पेक्षा 2 एकर जागा या शाळेला आहे आणि 2 एकर जागा आहे. इथं सुसज्ज अशी इमारत.